कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. मामा शेतात कदाडा आलं, चला भरूया. गाडी भरली, तिकडं श्वेतानं भरू लागलं, इकडं मामावर चला, चला निघूया. कदाड आणलं, घरी आलो, आंघोळ वगैरे केली, आता परत निघूया शेताकडे. मध्ये आलो होतो, थोडं औषधी घ्यायची होती, चला निघूया. तुझ्या इकडं आलोय मामाच्या इकडे जेवायला, चला तर जेवूया. मी निघालो पुसद, चला तर निघूया. पुसदला रे एवढी झाली काय, झाड पडून गेलं किती मोठं. चला का झाड पडलं मंदिरापाशी. काय करताय श्रेया? हे पण पाया पडताय. प्रसाद खाणं, चला खरं श्री या बाहेर. इकडं मावशीला दवाखान्यात नेत आहे, चला निघूया. शक्य नव्हतं तर ॲटोन जातोय. हॉस्पिटलला आलो, चला जाऊया. दवाखाना जरा सीझन आहे.